अगोदर असं नव्हतं. अगोदर तुम्ही तक्रार केली की माझा इन्स्पेक्टर पाठवायचो. आता ते सगळे रूल्स रेग्युलेशन बदललेले आहे. तर मला जी प्रोसिजर आहे ते मी फॉलो करणार. मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही मला आणून दिलं, मी त्याच्यावर ऍक्शन घेणारच ना.
बरं सर, आता आम्ही आलेलो सर्वे मिळून, तर आमची एक विनंती आहे तुम्हाला, काय निवेदन नका समजता तुम्ही, ही तक्रार समजून घ्या.
हा. हो हो, फक्त याला ना काहीतरी एव्हिडन्स लावा, म्हणजे मला ते पुढे ऍक्शन घेता येईल.
तिच्या अनुषंगाने तुम्ही आता तुम्हाला ते वेळेस तुम्हाला आमचे कृष्ण आणून देतीलच, ललित भाऊ पण आहेत, ते आणून देतीलच तुमच्यापर्यंत, पण तुम्ही कारवाई करावी.
जे काय असेल काही इश्यू नाही, नाही काही मला वाचू द्या फक्त एकदा, थांबा, मला एकदा वाचू द्या. काही एव्हिडन्स असेल ना द्या मला, काही इश्यू नाही, मी ऍक्शन घेईल त्याच्यावर.
फॉरवर्ड करतो. हो, बिलकुल बिलकुल.
त्यात कर्मचाऱ्याचं नाव नाही येणार, तुम्हाला फक्त एक डिटेल्स येईल की या व्यक्तीचं काटलं जातं तुमच्या डायरेक्टली असं बोलू शकतात त्यांना.
जे काय असेल,
आपल्याकडे कर्मचाऱ्यांच्या नाही, आमच्याकडे कर्मचाऱ्याच्या नावासकट आलेला आहे मध्यवर्ती कार्यालयामध्ये.
जो एव्हिडन्स असेल त्याच्यावर.
आपण कंपनीची नावं देऊन
तरी नाव नका देऊ.
पण आम्ही फक्त कर्मचाऱ्याला त्रास होऊ नये कामगाराला,
देऊ ना, बसतील ना ते.
बर बर.
त्या अनुषंगाने आम्ही नावं कुठे टिप्पणी केलेली नाही.
हा, ते कॉन्फिडेन्शियल राहील, पण काहीतरी स्टेटमेंट
हा हा, बिलकुल आहे ना, आहे
त्याचा
एखादं मेजर
आहे
जॉब जायला नको त्याच्यामुळे.
वगैरे काहीतरी असेल, जे काही एव्हिडन्स तुम्ही द्याल त्याच्यावर मी ऍक्शन घेईल.
मी फॉरवर्ड करतो तुम्हाला. हो,
मला काही
फक्त ते आपल्यापर्यंत मर्यादित ठेवायचं, त्याची नोकरी जायला नको त्याची कर्मचाऱ्याची, एवढं सांगू.
हो हो, ते तर आहे.
त्याची नाही म्हणजे अनेक लोकांचे आता कसं बऱ्याच जणांचा जॉब जाऊ शकतो त्याच्यामुळे.
विषय तो दुसरा काही नाही. आमचा आमचा हेतू असा आहे की कामगाराचं कुठलंही नुकसान होता कामा नये.
त्याच्यासाठी तर आम्ही बसलेलो आहे इथे.
हा, बस.
ते काय
सर, तुम्ही त्याच्यात पण विषय असा आहे की तुम्हाला चांगले.
तुम्ही या ना दादा.
या ना इकडे सगळे सगळे या ना.
दादा तुम्ही या. अविनाश भाऊ, दादा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.